Maharashtra राज्य काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचा बारा एप्रिल रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवनदादा प्रेमी, जिल्हा परिषद मतदारसंघ आकुर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पी डी पाटील मामा फर्टिलायझर्स व शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. जीवनदादा पाटील प्रेमी, राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ. आतापर्यंत लोकशाही दिनामध्ये दाखल झालेले व प्रलंबित अर्ज निर्गत करून नव्याने दाखल झालेले अर्ज पंधरा दिवसाच्या वर प्रलंबित नको, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या लोकशाही दिनादिवशी नव्याने एकशे शहात्तर अर्ज दाखल झाले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, आपले सरकार पीजी पोर्टलवरील तक्रारींचेही पंधरा दिवसाच्या आत निराकरण व्हायला हवे. प्रलंबित अर्ज वेळेत निकाली काढण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. यावेळी मागील प्रलंबित अर्जाचा आढावा घेण्यात आला. अनुपस्थित अधिकाऱ्यांना नोटीस काढण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आज झालेल्या लोकशाही दिनादिवशी शासकीय, निमशासकीय विषयांकित कामाच्या प्रशासकीय स्तरावरील एकूण एकशे शहात्तर अर्ज नागरिकांनी सादर केले. त्यापैकी जिल्हाधिकारी कार्यालय अठ्ठेचाळीस, जिल्हा परिषद तेहतीस, पोलीस विभाग पंचवीस व कोल्हापूर महानगरपालिका बारा अशी संख्या होती. यावेळी राज्य शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाबाबत जिल्हाधिकारी यांनी आढावा घेतला व मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी लोकशाही दिनाचा समावेश असल्याने सर्व अर्जावर सविस्तर निर्णय घेऊन प्रकरणे निकाली काढण्याचे निर्देश दिले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.